नमस्कार. स्नेह निमंत्रण. त्रिवार्षिक जत्रा उत्सव सोहळा समा दोन हजार पंचवीस. मंगळवार दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस सकाळी नऊ वाजल्यापासून ते बुधवार दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत. स्नेह निमंत्रण. श्री वेगळांबली माता प्रसन्न. श्री वेगळांबली मातेच्या त्रिवार तिवरे त्रिवार्षिक जत्रा उत्सव सोहळा समा दोन हजार पंचवीस, मौजे तिवरे, ता चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. श्री आई वेगळांबली माता प्रसन्न. सप्रेम नमस्कार. विवी आमची ग्रामदेवता श्री वेगळांबली मातेचा त्रिवार्षिक जत्रा उत्सव सोहळा समा दोन हजार पंचवीस मित फाल्गुन शुक्ल त्रयोदशी शुक्ल एकोणीसशे शेहेचाळीस मंगळवार दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस ते सकाळी नऊ वाजल्यापासून ते मित फाल्गुन शुक्ल त्रयोदशी बुधवार दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत साजरा होणार आहे. तरी आपण सहकुटुंब, सहपरिवार, मित्रमंडळीसह उपस्थित राहून श्री वेगळांबली मातेच्या दर्शनाचा लाभ घ्यावे ही नम्र विनंती. कार्यक्रमाची रूपरेषा. मंगळवार दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता श्री वेगळांबली मातेचे विधिवत अभिषेक व पूजा. सकाळी दहा वाजता देवीला रूप लावणे, महाआरती व दर्शन सोहळा. सायंकाळी सात तीस वाजेपर्यंत बाहेर गावाहून परंपरेनुसार येणाऱ्या पालख्यांचे आगमन व स्वागत. रात्री नऊ वाजता करमणुकीचा कार्यक्रम. श्री साधू आत्मा केसगावकर कराड मांगल्ये यांचे लोकनाट्य तमाशा. रात्री अकरा वाजता श्री वेगळांबली मातेची पालखी लिगवाणावर स्थानापन्न. रात्री अकरा पंधरा ते तीन वाजेपर्यंत बाहेर गावाहून आलेल्या पालख्यांचे स्वागत व घाट दुपारात आणि छबेना. बुधवार दिनांक दुसऱ्या दिवशीचा कार्यक्रम बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता लाच चढवणे. सायंकाळी पाच वाजता आलेल्या पालख्यांचे विधिवत पूजन करून सन्मानपूर्वक स्वागत. आपले नम्र समस्त ग्रामस्थ मंडळ, तिवरे, ता चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. निमंत्रण पत्रिका.